एक वर्षापासून आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे. अनेक तोडमोड करून राज्य ही सध्याचे जे सरकार आहे, अनेक घडामोडी तोडफोड करून हे राज्य सरकार अस्तित्वात आलेले आहे. आजच्या या राज्य सरकारच्या अस्तित्वामध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आयुक्त जे नेमलेले ते राज्य सरकारने नेमलेले. ह्या राज्य सरकारने नेमलेल्या आयुक्त आणि प्रशासकीय राजवटीमध्ये दीड हजार कोटीचा म्हणजे सध्याचे जे बाजार मूल्य आहे त्या बाजार मूल्याच्या भावाने टी डी आर प्रकरणामध्ये दीड हजार कोटीचा घोटाळा होत असेल, त्याच्यामध्ये आपण एक लक्षात घेऊ शकता की आयुक्त असतील, बांधकाम विभाग असेल, नगर रचना विभाग असेल, स्थापत्य विभाग असेल, की ह्यांनी कशा प्रकारे जे धोरणात्मक जे धोरण ठेवलेले टी डी आर प्रकरणातले त्याची तोडमोड करून एक एक विकासकाला म्हणजे ते जो बिल्डर आहे त्या बिल्डरला इन्फ्लेट करून ही टी डी आर ते प्रकरण दिलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही ही मागणी करतोय की ह्या सर्व प्रकरणामध्ये निष्पक्ष चौकशी होणं गरजेचं आहे. त्याच्या त्या चौकशी करण्यासाठी जे काही सनदी अधिकाऱ्यांची एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम एक तयार करण्यात यावी. आणि मागच्या सोमवारी विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडला गेला होता विरोधी पक्षनेत्यांकडून, पण आता जवळपास सात दिवस झालेले त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं उत्तर मुख्यमंत्र्यांकडून आलेलं नाहीये, पालकमंत्र्यांकडून आलेलं नाहीये. म्हणून हे सर्व संशयाच्या भवाऱ्यामध्ये सर्वजण अडकत आहेत. आणि मागच्या सात दिवसांमध्ये इथल्या स्थानिक आमदारांनी पिंपरी चिंचवड शहर संदर्भातील अनेक प्रश्न विधानसभेमध्ये मांडलेले आहेत. मग ह्याच प्रकरणावरती आपण ह्या सर्व आमदारांनी का चुप्पी साधलेली, ते का शांत बसलेले, म्हणजे राजकीय दबाव इथल्या आयुक्तांवरती आहेत का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
काय
तुम्ही आयुक्तांवरती गंभीर आरोप देखील केलेले आहेत.
तुमची पुढची भूमिका?
कोणावरती?
आरोप आयुक्तांवरती
बरोबर बरोबर.
काय तुमची आत्ता आत्तापर्यंतची जे काय मागणी आहे, म्हणजे आयुक्त असेल, नगरविकास असेल किंवा अ, जे कोणी बांधकामवाले,
त्यांची याची बदलीची पण मागणी करताय.
हम्म हम्म
परवानगीवाले, काय मागणी असेल तुमची शासनाकडे?
ती आम्ही प्रथम महत्त्वाची मागणी ही करतोय की त्या सदर विकासकाला जो टी डी आर देण्यात आलेला आहे तो टी डी आर बाजार मूल्य म्हणजे जो इन्फ्लेट करून जो दिलेला आहे, वाढीव दराने जो दिलेला आहे तो रद्द करून जो रेडी रेकनर रेटप्रमाणे तो दर त्याप्रमाणे तो टी डी आर देणार, ही महत्त्वाची आमची भूमिका आहे. आणि जे कुठले टी डी आरचे प्रकरण आहेत, फक्त हेच प्रकरण नाही, जे कुठले टी डी आर महानगरपालिका आयुक्त मंजूर करतायत त्या सर्व टी डी आर हे बाजार रेडी रेकनरच्या रेटप्रमाणेच दिले पाहिजे. दुसरी महत्त्वाची मागणी, या प्रकरणामध्ये विधान म्हणजे विधानसभेतील विरोधी पक्षनेत्यांनी विधानसभेत मांडलेली भूमिका आहे, त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलेही उत्तर आलेलं नाहीये. म्हणून आयुक्तापासून सर्व अधिकाऱ्यांवरती एस आय टी मार्फत चौकशी करण्यात यावी, ही आमची महत्त्वाची त्यात मागणी.
पुढची भूमिका काय?
हे बघा, आता तुम्ही जर या सगळ्या प्रकरणात आपण बघितलं, मुख्यमंत्री चुप आहेत, पालकमंत्री चुप आहेत, आयुक्त चुप आहेत, आयुक्त कुणाचं दुमजत नाही, कुणाचं ऐकत सुद्धा नाही आहेत, पत्रकार तुम्ही सुद्धा जाताय, तुम्हालाही कुठल्या प्रकारची ठोस उत्तर भेटत नाहीये. आमची दुसरी महत्त्वाची भूमिका आहे की आम्ही पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना, ज्यांनी दोन हजार चौदा साली एकोणीसमध्ये सुद्धा ना खाऊंगा ना खाने दूंगा या धर्तीवरती निवडणुका जिंकलेल्या आहेत, मग अशा त्यांच्याच राज्यवटीमध्ये इथल्या दोन हजार सतरापासून भाजपच्याच राज्यवटीमध्ये अशा प्रकारचा एवढा मोठा घोटाळा या पालिकेच्या इतिहासामध्ये घडतोय. म्हणून ह्याच्यानंतर आम्ही पंतप्रधान प्रधा मोदीजींना एक पत्र लिहिणार आहे की ह्याच्यावरती कुठल्या तरी प्रकारची कारवाई करण्यात यावी.
समजा मोदीने मोदीकडे तुम्ही पत्र दिलं आणि तिथून जर समजा तुम्हाला असं वाटलं नाही की काय झालं, त्यानंतरची काय भूमिका असेल?
त्यानंतर शंभर टक्के की कुठल्याही प्रकारचं आपल्या संविधान मार्गाने आम्ही जन आंदोलन या ठिकाणी करू, जनजागृती करू आणि हे प्रकरण कुठे ना कुठेतरी नागरिकांना फायदा होईल अशा प्रकारे कुठेतरी निकाल लाव निकाल लावण्याचा आम्ही प्रयत्न करू.
संविधान मार्गाने. ओके.
बरोबर आहे, बरोबर. ते तर तुम्ही मीच तुम्हाला एक उलट उत्तर विचारतो. मागच्या एक दीड वर्षामध्ये अनेक प्रकरणं बाहेर आली, अनेक प्रकरणं सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं असेल, केबलचा असेल. हा आता मी तुम्हाला एक अजून एक जबाबदारी सांगतो.
समिती अध्यक्ष.
इंद्रायणी नदीमध्ये आणि पवना नदीमध्ये एवढं प्रदूषण होतंय, हा एस टी पी प्लांट बंद आहे, ते कुणाच्या अधिरेखीमध्ये चालू बंद ठेवण्यात आलेली आहे, एवढं प्रदूषण होतं ना. विधानसभेमध्ये यामध्ये गदारोळ होतं या प्रश्नावरती. मग खरं त्या अनुषंगाने जर आपण बघितलं, कुठल्याही प्रकारची निविदा न काढता थेट आयुक्त अनेक प्रकारच्या योजनांना मंजुरी देत आहेत. मग आपण हे बोलणं चुकीचं आहे का? मला उलट तुम्हाला प्रश्न विचारतो,
काय वाटतं कोणाचे कलेक्शन एजंट असं वाटतं?
सत्तेत कोण आहे? त्यांचे जे सत्तेत आहेत त्यांचे ना.
भारतीय जनता पार्टी.
आयुक्त, प्रशासक हे कुणाला रिपोर्ट करताय?
भारतीय जनता पार्टी.
मुख्य थेट मुख्यमंत्र्यांना रिपोर्ट करताय. भारतीय जनता पार्टीच्या मदतीने आपल्या राज्यामध्ये सत्ता सरकार चालतंय. मग आपण विचार करू शकताय.
याबाबत तुम्ही मुख्यमंत्री असेल किंवा अं, तुमच्या आपचे अं, अरविंद केजरीवाल असेल यांच्याकडे काही अं, पाठपुरावा केला किंवा त्यांच्याकडे काही माहिती दिली आहे का?
पत्रव्यवहार वगैरे काय केलं का?
नाही, अजून तरी या संदर्भात पत्रव्यवहार केला नाही. गरज पडली तर आम्ही ते करू.
तुम्ही पुढं कोर्टात वगैरे जाणार आहे का?
एक एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, कोर्टात जाण्यापूर्वी ह्याच्यावरती सरकारकडून काहीतरी उत्तर येणं अपेक्षित आहे. कोर्टात जायचं म्हटलं तर पहिले सरकारची बाजू पण समजणं गरजेचं आहे. आम्हाला जी माहिती भेटलेली आहे की आता अजून सुद्धा आयुक्तांनी उडाउडीची उत्तरं लेखी स्वरूपात किंवा जे डिफरन्स जो म्हणतोय आपण रेडी रेकनरचा डिफरन्स आणि बाद त्यांना जो टी डी आर ज्या आकड्याचा टी डी आर देण्यात आलेला आहे त्याच्यात खूप मोठं गफलत आहे. आयुक्त त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं आयुक्तांनी अजून उत्तर दिलेलं आहे. ते फक्त एवढंच म्हणतायत की हे सदर प्रकरण वाकड हिंजवडी परिसराच्या बाजूला आहे म्हणून त्याला कमर्शियल व्हॅल्यू जास्ती आहे, त्या कमर्शियल व्हॅल्यू जास्ती म्हणून पालिकेला भविष्यात काहीतरी फायदा होऊ शकतो, पण त्याच्यासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारचं धोरण आयुक्तांकडे नाहीये.
तुमचा असा आरोप आहे का आगामी निवडणुकाच्या असं काय?
मी मी असं म्हणेल, भारतीय जनता पार्टी ही सतत निवडणुकीच्याच ह्याच्यात असते. तर निवडणूकच नाही, दोन हजार सतराला पण निवडणुका त्यावेळेस सुद्धा नव्हत्या. मागच्या सहा वर्षामध्ये इलेक्शन चालू आहे, तर ह्याच्यात निवडणुका आल्या तर त्यांना डबल फायदा होणार, त्यात काही वाद नाही.
ए ओके सर.